तर नमस्कार मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवासाठी एक आज आनंदाची बातमी आहे. तर नमो शेतकरीचे जे काही 2000 रुपये आहे, नमो शेतकरीचा चौथा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर तुमच्या बँक खात्यामध्ये pm kisanचा हप्ता जमा झाला की नाही ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर लाईव्ह प्रूफ आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर भरपूर जणांच्या बँक खात्यामध्ये जे काही SMS सुद्धा आलेले आहेत, तर तुम्ही ते SMS बघू शकता. त्यानंतर भरपूर शेतकऱ्यांना SMS आलेले नाही, तर घरबसल्या तुम्ही कशा प्रकारे पाहायचं ते पाहणार आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर नमो शेतकरी योजना पोर्टल असं तुम्हाला टाकायचं आहे. पहिली जी लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर नमो शेतकऱ्याचं जे काही ऑफिशियल पेज आहे तुम्ही त्यावरती याल. तर इथं आल्यानंतर तुम्ही इथून सर्व डिटेल्स तुम्ही इथून चेक करू शकता. तर यासाठी तुम्हाला आता लॉग इन दिसेल. त्यानंतर तुम्हाला एक खाली ऑप्शन दिसेल बेनिफिशरी स्टेटस, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कधी कधी साईट वर्कसुद्धा करत नाही, तर त्या तुम्हाला पुन्हा ट्राय करायचं आहे. तर तुम्ही इथून दोन प्रकारे तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशनचं जे काही स्टेटस आहे ते तुम्ही इथून चेक करू शकता. तर तुमचा इन्स्टॉलमेंट जमा झाला की नाही ते पाहण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर इथं टाकू शकता. तर रजिस्ट्रेशन नंबर कशा प्रकारे काढायचा, तर pm kisanच्या पोर्टलवरचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तेच तुम्ही इथे टाकला तरी चालेल. तर त्याआधी आपल्या मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तिथं डेस्कटॉप साईट करून घ्या. डेस्कटॉप साईट केल्यानंतर इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. तर तुम्ही इथं बघू शकता एक रजिस्ट्रेशन नंबर आणि मोबाईल नंबर, तुम्ही दोन्ही प्रकारे एखादं जे काढू शकता. तर इथं झूम इन केल्यानंतर इथं तुम्हाला मोबाईल नंबरचं एक ऑप्शन दिसेल खाली. तर इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे, इथं कॅप्चा टाकायचं आहे तुम्हाला. त्यानंतर इथं तुम्हाला डिटेल्स टाकल्यानंतर गेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण इथं आपला जो काही मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून बघूया. डिटेल्स फिल केल्यानंतर गेट मोबाईल OTP या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज शो होईल. तर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर दाखवेल. त्यानंतर इथून तुम्ही तुमचा जो काही SMS आहे कॉपी करू शकता. ओके ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं ते जे काही OTP आहे टाकायचं आहे. गेट डाटा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक घ्यायचं आहे. तर इथं थोडं वेट करेल, त्यानंतर लोडिंग घेईल. जर हे वर्क करत नसेल ॲप्लिकेशन तर अशा प्रकारचं दाखवत असेल तर तुम्हाला पुन्हा ट्राय करायचं आहे. तर इथून तुम्ही तुमचा जो काही नमो शेतकरीचा हप्ता आहे तर इथं शो करेल. तर सर्व शेतकरी बांधवांच्या DBTच्या माध्यमातून तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आमचे नमो शेतकरी योजनेचे कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले ते चेक करायचं आहे. तर तुम्हाला आधारच्या साईटवरती यायचं आहे, UID टाकायचं आहे, माय आधार या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार चेक स्टेटस एक अशा प्रकारचा एक मेसेज दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बँक सेंडिंग अकाउंट अशा प्रकारचा एक मेसेज दिसेल, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आधार नंबर टाकल्यानंतर एक OTP येईल, ते OTP तुम्हाला टाकायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं स्टेटस तुमचं दिसून जाईल. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube channel upload केलेलं आहे. तर इथं आल्यानंतर तुम्हाला चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे.
त्यानंतर बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक OTP येईल तुम्हाला, आधारचा OTP आलेला आपल्याला OTP इथं आपण एंटर करून घेऊया. त्यानंतर लॉग इन ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडं वेळ करेल, लोडिंग घेईल. त्यानंतर हे जर वर्क करत नसेल तर पुन्हा तुम्हाला ते ट्राय करायचं आहे. त्यानंतर इथून तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे, तर DBTच्या माध्यमातून त्यामध्ये त्याची जी काही रक्कम आहे ते जमा झालेली असेल. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता का नमो शेतकरी योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा झाले की नाही. तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात नमोचे हप्ते जमा झालेला आहे, चौथा हप्ता. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. Thank you.